नमस्कार सगळ्यांना. चालू आहे आमचं पराठी खुरपणं. इकडे एवढी खुरपली आणि भरपूर राहिलेली अजून. तर चालू आहे आमची पराठी खुरपणं. बघा, यावर्षी पराठीमध्ये पालकाची भाजी एवढी आली आढाव की बघायचं काम नाही आहे का. आढाऊ म्हणजे मागच्या वर्षी मी पालकाचं रोप टाकलेलं इथं. थोडंफार त्याला बी आलं तर काही राहिलं होतं, तर ते बी पडलं तर एवढी पालक आली. तर ते पालक सध्या खुरपणं चालू आहे. काही काही ठिकाणी राखली आणि काही काही ठिकाणी चालू आहे खुरपणं. पालक, कोथिंबीर भरपूर आली. काही काही खुरपायला खुरपणं म्हणता, काही निंदन म्हणता. आमच्या इकडं काही काही निंदन म्हणता, मी खुरपणंच म्हणते. तर घ्या समजून. हे बघा, अशी पालक आहे. काही काही ठिकाणची राखायली आणि काही ठिकाणची टाकायली खुरपून, कारण भरपूर आलेली आहे पराठीला, तिचा फार तो त्रास होतो. मग त्या त्रासापायीच चालली खुरपणं. पराठी बरोबर होत नाही तेवढ्यानं. मग आज माझं बाळ झोपलेलं आहे झाडाखाली म्हणून भेटला मोबाईल, नाही तर मोबाईल त्याच्याकडेच असतो, कारण तेवढ्यानं मोबाईलनं तो शांत बसतो, नाहीतर सारखा शेतामध्ये पळतो इकडं तिकडं. आणि सध्या शेतामध्ये कसं आहे, कुणीकडून पण इचुकाटा निघायची भीती आहे. आम्ही जिथं बसतो झाडाखाली तिथं तर एकदा अशी मोठी धामीन आलती 2-4 दिवसापूर्वीच, की 5-6 फुटाची धामीन अशीन ते. त्याच्यासाठी पलंग आणून टाकलेला आहे शेतामध्ये, तो बसलेला असतो पलंगावर. मोबाईल दिला की मग बसून राहतो. आता सध्या झोपला तो, म्हणून मोबाईल भेटला. आणि आमचं वावर इकडे नाल्याच्या काठीला आहे, म्हणजे मोठा नाला जायला आहे आमच्या शेतातून इथून. तर त्या नाल्यामध्ये भरपूर जनावरं असतात, रानडुकरं म्हणा, धामिना म्हणा, परत कमी जास्त बिबटे पण येतात कधी कधी. हरणं, बिबटे ह्यांच्या लालचीने ते मोठा नाला आहे, तर मग त्याच्यामध्ये सगळेच भरपूर प्राणी असतात आणि ते साप हे तर बघायचंच काम नाही. त्याच्यासाठी भीती वाटते नाल्याच्या साईडला. तरी पण माझं बाळ घेऊन आम्ही येतोच शेतामध्ये, नाही इलाज आहे, घरी सांभाळायला नाही आहे कोणी, म्हणून शेतामध्येच असतं. घरी सांभाळायला आजी आजोबा असले असते तर मग खूप फरक पडला असता, पण सगळ्याला नशिबाने भेटत नाही. आता आमचं नशीब कमी असेल म्हणून आमच्या सासू सासरे या जगात नाही आहे.
हे बघा कशी कोथिंबीर निघाली आहे इकडे, भरपूर कोथिंबीर निघाली. तुम्ही म्हणसान कुठला विषय कुठं नेला. त्याचा बारीक कोथिंबीर निघाली आहे. कारण इथं मागच्या वर्षी व्हिडिओ टाकला तर मी छोटे छोटे व्हिडिओ टाकले ते इथं हे होतं, लसण लावलेला होता, तिथं पालक होता, कोथिंबीर होती, सागऱ्यांचे झाडं. तर तिथं हे सगळं बी पडलं तर ते भरपूर उगवलं. इकडं पूर्ण शेतामध्ये पालक वगैरे सगळं उगवलेलं आहे. इकडं खूप दिसतं. इकडं एवढ्या वांग्याचा टप्पा होता हा, तर वांग्याच्या टप्प्यामध्ये भरपूर गवत असं निघालेलं आहे. इकडं बाकीच्या शेतामध्ये नाही एवढं, पण वांग्याचं आहे म्हणून तेवढं जास्त आहे. कारण ते मागून काही खुरपायला नाही जमलं, त्याच्यामध्ये भरपूर गवत होऊन गेलं. आज सकाळपासून एवढे तास घेतले आहे, किती तास असतील ते 10-15 तास असतील तेवढे झाले आहे. म्हटलं आता टाका छोटासा व्हिडिओ, म्हणून बसले व्हिडिओ काढत. बाळाचे पप्पा तिकडे धरलं होतं त्यांनी आऊत सोयाबीनमध्ये, आता सोडलं त्यांनी तिकडे आऊत आणि बसलेले तर खाली झाडाखाली. मग म्हटलं चला छोटासा व्हिडिओ टाका आपला, कधी नवत. तर नवीन असाल तर नक्की व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आमच्या इकडं विशेषकर बाया भेटत नाही, आमचं वावर खूप दूर आहे, तर बाया यायला त्यांना जरा कठीणच असतं. तिकडं जवळजवळच्या शेतामध्ये त्यांना जवळ भेटलं की जवळच जाता, आमचं खूप दूर होतं त्यांना. मागून येता म्हणा, सगळ्या गावातली कामं संपल्यावर मग इकडे येता. असो, आपलं आहे तेवढं करायचं रोजचं. आता खालचे वांगे खुरपणं झाले माझे, वांगे वाल तुम्हाला तर व्हिडिओमध्ये दाखवलाच होता. भेंड खुरपून घेतले, खालचं खालचं सगळं झालं तिकडल्या पट्ट्यामधलं. तिकडे जे पत्र दिसतात छोटे दिसत असतील मोबाईलमध्ये, तर तिकडलं आवरलं सगळं. आता आता हे मधला पट्टा आहे, तर इथं सगळी पराठीच आहे. हे इथे समोर सोयाबीन टाकलेलं आहे, म्हणजे पेरलेलं आहे, आणि त्याच्या पलीकडून वांगे आणि पराठी आहे. हा पराठीचा पट्टा आहे आणि पराठी झाल्यावर परत तिकडं सोयाबीन आहे, मोठ्या दादाचं आहे ते आमच्या. तर तिकडेच धरली ती आज पाळी धरली ती बैलाचा आऊत. काय म्हणता तुमच्या इकडं? आमच्या इकडं आऊत म्हणता, कोणी डवरे म्हणता. आपली आपली भाषा आपल्या आपल्या गावाप्रमाणे. तर आमच्या इकडं डवरे म्हणता, पण मी आऊतच म्हणते कारण मी मराठवाड्यातली आहे. चला मग खुरपायचं राहिलं भरपूर, एवढं राहिलंच बाप्पा खुरपायचं अजून. पुन्हा मालक म्हणतीन काय करायला गेली आणि काय करत गप्पाच मारत बसली, मोबाईलवर व्हिडिओज काढत बसली. मालकाचं भलं असतं व्हिडिओ काढणं. <laughs> अशा शेतामध्ये विंचू बी भले पडता. आमचं खारचट वावर आहे तर विंचू बी असता. खुरपं मारलं तिकडे विंचूच दिसता. बघा, एवढं झालं खुरपायचं. चला मग, नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. कुठला वाटतं माझा वाडा तिकडे. चला मग, बाय. झालं आता, संपलं खुरपणं. तर चला मग, बाय.